Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज मी किचन घेणार आहे स्वच्छ करून, म्हणजे पुरा किचन नाही घेणार आहे, किचनचा कोपरा स्वच्छ करून घेणार आहे. आता त्या दिवशी मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं की मी पाण्यावरच्या टाकी आहे ना, त्या साईडला माझं थोडंफार सामान असतो ते मी स्वच्छ करून घेतलं आणि टाकीसुद्धा बाहेरनं पुसून घेतली. आता किचन खूप मोठा आहे माझा, त्यामुळे किचनमधला हा एक दुसरा कोपरा आहे आणि तिथे अशा चार लाद्या ठेवल्या आणि त्या लाद्यावर ना मी सामान ठेवते, म्हणजे डबे असतात, खाऊचे डबे असतात, तांदूळ पीठ, परत साखर, हे सर्व आणि एक्स्ट्रा सामान असतं ते पण ठेवते मी तिथे. आता सर्वात पहिला मी वरणा झाडून घेते, त्या वरच्या साईडला मी झाडून घेते ना, तिथे मी नाही लागणारे सामान ठेवते, कारण तिथे माझा हात पण नाही जाणार आहे टेबल घेतल्याशिवाय. तर चला आता सर्वात पहिला तो कोपरा मी स्वच्छ झाडून घेते. झाडून झाल्यानंतर मग मी लोईजल थोडंसं पाण्यात टाकणार आहे आणि ते पुसून घेणार आहे त्याच्याने. तर अशा पद्धतीत मी चला थोडं साफसफाई होईलच, कारण हे आपलं रोजचं काम नाही आहे, सहा महिन्यांनी करता येतं. तर मी चला आज करून घेऊया. आणि बाप्पा तर येतात आहे, तर मी थोडाफार नाही लागणार असेल सामान तो पण काढून घेणार आहे मी, कारण ते ते तसं पर साफ करून ठेवते, त्याला अर्थ नसतं. त्यामुळे सुरुवात करते किचनपासूनच. आणि आधीचं पण माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी किचनमधला ते का टाकीवरचं साफ केले, स्वच्छ करून घेतलेलं होतं. तर हा किचनमधला एक दुसरा कोपरा आहे. तर तसा किचन तर माझा मोठा आहे, तुम्हाला मी दाखवेलच माझा किचन केवढा मोठा आहे करून. तर मी किचनमधनं सुरू करते साफसफाईला, त्यामुळे हा किचनमधला दुसरा कोपरा मी स्वच्छ करून देते. बघा असं कॉक्रोचच्या गोळ्या टाकायला लागतात, कारण कॉक्रोच नाही यायला पाहिजे म्हणून. तर ह्या साईडला मी काय करते, डबे असतात ना ते ठेवून देते, म्हणजे टिंप, त्याच्यामध्ये पण मी सामान ठेवते, ते तुम्हाला पु पुढे बघायलाच भेटेल. तर इथे मी थोडंसं लॉयझल घेतलं आहे आणि हा उशीचा कवर आहे, तो ना जरा फाटलेला होता, तर मी बोलले चला त्याच उशीच्या कवरने मी पुसून घेते, म्हणजे आधी स्वच्छ केलेलं आहे तो उशीचा कवर, असा घाण नाही आहे. तर मी थोडंसं ह्याच्यात लॉयझल टाकलं आणि मी मग ती लादी आहे ना मी पुसून घेतली, स्वच्छ एकदम पुसायला पुसून घेतली. आणि मग ते स्टाईल आहे ना, ते असे स्टाईल आहे ना, ते खडबडीत स्टाईल आहे, त्यामुळे मला ते पुसायला पण ना लय हार्ड जात होते. तरी मी बोलली नाही, मला पुसायचंच आहे. आणि मी खूप सुंदर छान पद्धतीने मला माझे कामं भरपूर आवडतात करायला, त्यामुळे मी अशा पद्धतीत ओल्या कपड्यांनी त्या लाद्या पण पुसून घेतल्या आणि स्टाईल पण पुसून घेतली.
नको करू ना, ना तुझी पण मेहनत आहे ना, वाया कशी घालवायची आपल्याला. चला आता हे पुसून झालंय माझं. चला आता माझं किचनमधला एक कोपरा आहे तो झालाय स्वच्छ, झाडून घेतलाय, पुसून सुद्धा घेतलाय आणि आता तरी छान वाटतोय. अजून ह्याच्यावर सर्व असं सामान ठेवायचं आहे बघा. हे असे चार कप्पे आहे ते झाडून घेतले मी आणि हा खालचा एक असा इथे पण एवढा हे आहे ते पण मी झाडून पुसून घेतलंय. आता तर हे बघा काय होतं माहिती आहे, आपण कुठलीही वस्तू ना असं ठेवून दिलं ना तर धूळ बसते. मग मी काय करते, थैल्या भेटेल ना मग ह्या थैलीमध्ये, आता ही धूळ सर्व ह्या थैलीला लागली आणि ह्याच्या आतमध्ये धूळ एक पण नाही आहे, त्यामुळे हे पण बाप्पांसाठीच घेतलेलं होतं फळं बिलं ठेवण्यासाठी. तर त्या थैलीत ठेवलं म्हणून तर तसंच्या तसंच राहिलं. आता परत दुसऱ्या थैलीत ठेवते, ही थैली खराब झाली, अर्थ नाही मग साफसफाई करून त्याच थैलीत ठेवून त्या थैली फेकून दिली. चला आता हे मी त्या थैलीमध्ये टाकते, म्हणजे ही थैली व्यवस्थित राहील. असं व्यवस्थित ठेवलं ना तर आपल्या घरातलं सामान व्यवस्थित राहतं. व्यवस्थित गाठ लावून ठेवायचं म्हणजे त्याच्यात काही धूळ पण नाही जाणार. असं ठेवलं. डीमार्टमधून मी विली घेतलेली. माझ्याकडे ना विली आहे ना, विली ह्या पण दोन आहे, ते एक अशी आहे आणि एक लाकडाची आहे. त्याच्यात मी कधी कधी खोबरा खिसते, पण ह्याच्याने खोबरा खिसायला नाही जमत. त्या लाकडाचं आहे ना त्याच्याने छान ते डबे मी ठेवून देते, मला असे आवडतात. हे बघा हे घेतलेले मी काय काय स्टँड, हे चमचे पण असे ठेवून देते. हे मिस्टरांची पॅन्ट ठेवली आहे मी ही बघ. का माहितीये काय, बघा इथे काचेची भांडी आहे सर्व म्हणून. तर हा बघा योगिनी लहान होती ना तेव्हा तिचा नाईट ड्रेस, आता हा ताणून ताणून असं झालं, मी या टपामध्ये ठेवलेला होता. आणि ही पॅन्ट पण ठेवलेली होती टपामध्ये. ही नेत्राची पॅन्ट आहे, ही मोठी होती पण मी हिला अशी कट केली आणि ह्या टपामध्ये ठेवलेली. आणि मग अशी हातरून अशी घालून मी सर्व काचेची भांडी ह्याच्यात ठेवलेली होती, कारण पर्यायच नाही, भाड्याने राहतो म्हटलं काचेची भांडीचा स्टँड मी आलेलं सुरुवातीला तेव्हा केलेलं होतं, पण आम्हाला लागतच नाही काचेची भांडी, त्यामुळे मी इथे ठेवते. आता हा डबा चेंज करते, आता ह्या डब्यामध्ये ठेवणार आहे काचेची भांडी. मी तुम्हाला दाखवेलच मी कशी ठेवते. ही एवढी सर्व भांडी काढली आहे, तशी आहे तशीच आहे, फक्त एकच हा एकच हा वाड वाटी बाऊल छोटासा, तो जरा हे झाले इथे तुटला, निघा टाकून दिले. हम्म आता मी डबा पण चेंज केलाय आणि अशी पॅन्ट टाकली. हा एक ताट आहे, अशी ठेवते मी हे सर्व आता असं ठेवलंय. आणि आता परत मी ही पॅन्ट आहे जुनीच झाली आहे मिस्टरांची आणि ती टपातच होती तर तीच अशी ठेवून दिली मी. हे काचेचे भांडी मी ह्या सर्व्या सर्व म्हणजे भरून घेतले. तर हे छोटे छोटे डबे मी ठेवते, मला लागतात डबे.
हा डबा काय जोपर्यंत परत बाप्पा येत नाही तोपर्यंत साफ नाही ना, बाहेर नाही कोणता तर बहाणा आहे.
टिंप खाली झालाय. आता या टिंपामध्ये फक्त मी डबे ठेवते असेवाले, कारण हे डबे आता सामान संपल्या म्हणून डबे पण खाली झाले. आणि असे खाली डबे मी मध्ये आणलेले होते डीमार्टमधून, तुम्हाला दाखवलेले. आणि हेच नाही डबे, हे बघा हे असे पण डबे आहेत, डब्यात डबे करून ठेवते मी.
लाव.
हो लावते ना. त्या थैलीत होतं ना त्या थैलीत ना काढलं आणि थैल्या चेंज केल्या आणि थोडं वेगळं वेगळं ठेवलं. नाही तर मी एका थैलीत ना दोन दोन असं सामान ठेवून द्यायची, पण आता ना आता अलग अलग थैलीत मी सामान ठेवलंय. जसं
आ.
<laughs> बाहुबली की पडा <laughs> नेत्रा गबस मला हसवते तू.
ए, ए.
तर मी तुम्हाला असं सांगते मी हे कसं ठेवते ते. सर्वात पहिले हे मोठे टोप आहे, त्याच्यावर मी चौरंग ठेवलं आहे. इथे सफेद थैलीमध्ये देवाची भांडी आहे आणि हे देवाचे टो म्हणजे असे काय बरं बोलतात ते फळं ठेवायचे ट्रे आहे. इथे आमचं नाय लागलेला डबा आहे. हा ह्याच्यात मी मोठा असा माझ्याकडे जर्मनचा डबा आहे, त्याच्यात जुनी भांडी मी ठेवली, ती मी वापरत नाही. इथे इडलीचा भांडा मी झाकून का ठेवलाय थैलीमध्ये, कारण धूल नाही बसायला पाहिजे म्हणून ते तिथे ठेवलं. इथे ज्युसर मशीन आहे, त्याचा भांडा आहे, ते मी नाही लागत, म्हणजे कधीतरी ज्यूस ज्यूस पियायचं असेल तर मग ते भांडा काढतो, ते पण मी थैलीत भरून ठेवलंय कारण परत धूल बसेल म्हणून. आणि हे त्या ह्याच्यात मी मिस्कर ठेवलाय, तो लागतो आम्हाला कधी वाटप करायचं असेल तो पण मी असं थैलीत भरून ठेवते, कारण चिकटपणा नको आणि धूल पण नको बसायला. परत मग मिस्करचं काम झालं ना तर मग परत थैलीत भरून ठेवते. आणि ही तुम्हाला तर माहिती, ही पण ज्युसर मशीन आहे, ही मी अशीच खुल्ली ठेवली आहे कारण त्याला मला ठेवायचं आहे थैलीमध्ये. तर ह्या मापाशी थैली नाही भेटली तर ती पण मी भेटली तर परत ती मशीन म्हणजे मिस्कर ठेवून दे. आणि तिसऱ्या खानामध्ये मी पिठाचा डबा ठेवला आहे, तिथे येईलच तांदूळ साखरचा डबा. आता सामान नाही भरलं म्हणून सध्या एकच डबा आहे, म्हणजे एवढा कप्पा मी खाली केला आहे. चौथ्या कप्प्यामध्ये मी आमचा खाऊ ठेवला, म्हणजे चायबरोबर लागणारे तोस, बिस्किट आणि हे केक, हे केल्याचे वेपर तर तिखट थोडेसे राहिले, बाकी हे बदाम आहे. हे सर्व असं मी व्यवस्थित ठेवून दिले. आणि हे ते मी काचेची भांडी या टिंपामध्ये भरून ठेवले, याच्यात डबे आहे खाली झालेले. आणि हे सर्व स्वच्छ करून मस्तपैकी. आता हे खाली खाली का वाटतंय तुम्हाला मी अजून एकदा सांगते, कारण सामान नाही भरलाय म्हणून ते दोन कप्पे असे खाली दिसतात आहे, रिकामी दिसतात आहे. आणि हा पण एक रिकामी दिसतोय. तर आज माझा एवढा कप्पा स्वच्छ करून झालाय आणि आता मी इथेच माझा ब्लॉग एंड करते, कारण मग मी माझे अजून तुम्हाला कामं दाखवले ना तर मग व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण कामं भरपूर आहे. किचन आवरायचं आहे, हॉल आवरायचं आहे, परत मला स्वतः आवरून घ्यायचं आहे स्वतःला, त्यामुळे इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, मी कशी माझी म्हणजे घरातलं सामान मी कसं ठेवते आणि कुठे ठेवते हे मी तुम्हाला फक्त दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर खरंच तुम्हाला माझं ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं कुठे चुकत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये करा, कमेंट पण करा. तर चला मग बाय बाय आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉग.